नमस्कार मंडळी, कसे आहात आपण सगळे? आज आपण बनवतोय सांज्याच्या पोळ्या. खूप दिवस झाले ही रेसिपी मला बनवायची होती, पण काही ना काही कारणानिमित्त राहत होती. माझ्या अतिशय फेवरेट अशा या सांज्याच्या पोळ्या आहेत. माझी आई खूप छान बनवते आणि मला फार आवडतात. तर सुरुवात करूया. सर्वप्रथम सर्वांचं स्वागत आहे माझ्या Food Life and Happiness या चॅनलमध्ये. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. चला सुरुवात करूया सांज्याच्या पोळ्यांना. त्यासाठी मी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 3 वाट्या पीठ मी चाळून घेते. आता आपल्याला मीठ टाकायचं आहे याच्यामध्ये चवीप्रमाणे आणि आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. आपण नेहमी चपातीची कणिक जशी मळून घेतो त्या पद्धतीने आपल्याला कणिक ही मळून घ्यायची आहे. तर या ठिकाणी मी कणिक मळून घेते, बघू शकता इथे तुम्ही. तर आता आपली कणिक मळून झालेली आहे. आता आपण कणिक कमीत कमी एक अर्धा तास हिला झाकून ठेवून मुरत ठेवून देणार आहोत. या ठिकाणी मी गूळ घेतलेला आहे अर्धी वाटी, त्याच वाटीने मी अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे, वेलची पूड आणि ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. एका पॅनमध्ये 1 चमचा तूप ओतलेला आहे आणि आता मी रवा भाजून घेणार आहे. तर हलकाच रवा भाजून घ्यायचा आहे, आपल्याला जास्त काळपट होऊ द्यायचं नाही. थोडासा रव्याचा रंग बदलला की आपल्याला रवा लगेच उतरवून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आपला रवा चांगला भाजत आलेला आहे. आता त्याच पॅनमध्ये मी थोडंसं तूप अजून टाकून घेते. आता याच्यामध्ये आपण गूळ टाकून घेणार आहोत आणि गुळामध्ये पाणी ओतून आपण विरघळून घेणार आहोत. या ठिकाणी मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे, त्याला पाऊण वाटी पाणी घेतलेलं आहे, या ठिकाणी बघू शकता. तर आता आपण गूळ चांगला विरघळून घेऊया पाण्यामध्ये आणि त्याला उकळी आल्यानंतर आपण याच्यामध्ये वेलची पूड टाकतोय. तर ही मी साखरेमध्ये बारीक केलेली वेलचीची पूड आहे. तर वेलची पूड टाकल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स बारीक करून घेतलेले आहेत, ते टाकलेले आहेत. मिक्सरला बारीक केल्यामुळे एकदम पावडर झालेली आहे ड्रायफ्रूट्सची. आणि शेवटी आता आपण याच्यामध्ये रवा टाकतोय. आता आपल्याला हा रवा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, याच्या गुठळ्या होणार नाही त्याची काळजी घ्यायची आहे. तर या पद्धतीने आपण व्यवस्थित रवा मिक्स करून घेऊया. आता आपण याला चांगलं वाफवून घेऊया झाकण ठेवून. थोड्या वेळाने आपण बघू शकतो की या ठिकाणी रवा चांगला शिजलेला आहे, आपलं पोळ्याचं सारण तयार झालेलं आहे. आता आपण याला व्यवस्थित एकजीव करून घेऊया. थोडंसं तूप टाकून घेऊया याच्यामध्ये आणि चांगलं मिक्स करून घेऊया. तर या ठिकाणी 1 चमचा तूप मी वापरलेला आहे. तुम्ही साखरही वापरू शकता गुळाच्या ऐवजी. आता मी झाकण ठेवून दिलेलं आहे आणि गॅस बंद केलेला आहे. या ठिकाणी बघू शकतोय की कणिक आपली चांगली मऊ लुसलुशीत झालेली आहे. आता आपण हे जे सारण आहे ते एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. थोडंसं तूप टाकलं आहे याच्यामध्ये पुन्हा एकदा, जेणेकरून हे जे सारण आहे ते हाताला चिटकणार नाही. आता आपण या सारणाचे गोळे बनवून घेऊया. एवढ्या पिठामध्ये किंवा एवढ्या सारणाचे 6 ते 7 गोळे आरामशीर बनतात. तुम्ही याची साईज कमी जास्तही करू शकता.
तर या पद्धतीने मी 7 गोळे बनवून घेतलेले आहेत. आता आपण कणकीचा उंडा बनवून घेणार आहोत. जसं आपण पुरणपोळीला कणकीचा उंडा बनवून घेतो त्याच पद्धतीने आपल्याला इथे प्रोसेस करायची आहे. तर अतिशय साधी सिंपल रेसिपी आहे. जेव्हा पण पोळी खायची इच्छा होईल तेव्हा तुम्ही ही रेसिपी पटकन बनवू शकता. झटपट होणारी रेसिपी आहे आणि शिवाय पोळ्यांचा फील येतो आणि शिवाय पारंपरिकही आहे, त्यामुळे छान रेसिपी आहे ही, करून बघा नक्की घरी एकदा. आता या पद्धतीने आपण हे जे सारण आहे ते कणकीमध्ये किंवा उंड्यामध्ये आपण व्यवस्थित भरून घेऊया. सगळ्या बाजूने कवर करून घेऊया. थोडंसं वरती जे पीठ आलेलं आहे ते काढून घेऊन तोंड त्याचं बंद करून आपण पिठामध्ये हा उंडा व्यवस्थित कोट करून घेणार आहोत. आणि आता आपण याच्या पोळ्या लाटून घेणार आहोत. तर ही पोळी अगदी बिनधास्त लाटू शकता, कुठेही पोळी फुटण्याचं टेन्शन नाही आहे, कारण आपण जे सारण बनवलेलं आहे ते अगदी योग्य व अचूक प्रमाणामध्ये बनवलेलं आहे, त्यामुळे पोळी कधीच फुटणार नाही या प्रमाणामध्ये किंवा या पद्धतीने जर तुम्ही बनवली तर. या ठिकाणी आपली पोळी लाटून होत आलेली आहे. बघू शकतो की कुठेही पोळी फुटलेली नाही आहे. अगदी नवशिके असाल तरीही पोळी व्यवस्थित लाटता येते, कुठेही पोळी फुटत नाही किंवा काही नाही. या ठिकाणी तवा गरम झालेला आहे, आपण पोळी टाकून घेतलेली आहे. आता आपण पोळी भाजून घेऊया. दोन्ही बाजूने आपल्याला छान अशी खरपूस पोळी भाजून घ्यायची आहे. बघू शकतो की अगदी टम्म अशी पोळी फुगून तयार होते. तरी आता आपण तेल लावून घेणार आहोत दोन्ही बाजूनी. तुम्ही तूपही लावू शकता, मी या ठिकाणी तेल लावलेलं आहे. आपण जेव्हा सारण बनवतो तेव्हा सारणामध्ये गुळाच्या ऐवजी तुम्ही साखरही वापरू शकता, पण गुळाची चव ही वेगळीच लागते, पुरणाच्या पोळीसारखा फील येतो, त्यासाठी मी गूळ वापरलेला आहे या ठिकाणी. तर बघू शकतो की आपण छान अशी दोन्ही बाजूने खरपूस पोळी भाजून झालेली आहे आपली. याच पद्धतीने आपल्याला आता दुसरी पोळी बनवून घ्यायची आहे. या ठिकाणी आपली खरपूस अशी सांज्याची पोळी तयार झालेली आहे. आपण दुसरी पोळी पण लाटून घेऊया. आता या ठिकाणी आपण दुसरी पोळी पण लाटून घेतलेली आहे, हिला पण आपण व्यवस्थित भाजून घेऊया. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला जरूर कळवा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लगेच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा की तुम्हाला अशा कोणकोणत्या नवनवीन रेसिपीज किंवा पारंपरिक रेसिपीज बघायला आवडतील. तर ही दुसरी पोळी पण आपली छानपैकी खरपूस भाजून तयार झालेली आहे. या पोळ्या तुम्ही दुधासोबत किंवा आमटीसोबत सर्व करू शकता. तर तुम्हालाही आवडतात का सांज्याच्या पोळ्या आणि तुम्ही कशा बनवता हे मला जरूर कळवा. तर आपण आता सर्व करतोय. चला तर मग आपण दूध पोळी खाऊया. तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. चला तर मग पुन्हा एकदा नवीन रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.